पोट भरून खिचडी खाऊन.
थेट वीस शून्य आघ ला श तत्वेचे पालन करा. अधिक जाणून घ्या. चॅट ने शे कॅम मा कॅ री ग्र आणि समा थेट पस्तीस सेक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नाहीतर शूट करेल बे तुला.
एक मी एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. या भावांनो, कमेंट करा पटापट. हम्म आपल्या ता- ताई भगिनींना तर उपवासच असेल आज हरतालिकीचा, पण माणसाचे जेवण झाले का आपल्या भावांचे? ही तुम्हाला कळकळीची विनंती भावांनो, कमेंट करा.
आघाडी लाईव्ह चॅट शत गब्बर बॅक नमस्कार दादा बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय हे अनिकेत सुतार लाईक केले बटन.
धन्यवाद. आला का बा आणखी भाऊ तू पण?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या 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 या. झालं का रे भाऊ जेवण तुझं? आमचं झालं भाऊ जेवण. खूप सारं बरंच काही जेव खिचडी होती मस्त आज.
हे चॅट पर्याय ने श कॅ मा कॅ री ग्र आ सम थे द, सात आता पाहत आहेत दोन लाईक.
काय म्हणतो अनिकेत भाऊ? गब्बर भाऊ? सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून भावांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का नवीन असाल तर, आणि कमेंट करा. बाकी काही नको मित्रांनो, तुमचा प्रेमाचा आशीर्वाद मला हवा आहे.
दो थेट आणि र कॅ कॅ श हे अनिकेत सुतार नाही अजून आठ वाजता करतो जेवण बटन.
अरे बापरे, काय अनुकू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे हो रे, शहरामध्ये असतेच बहु उशिरा जेवण, पण काय रे आज ते लवकर जेवलो ना आम्ही. मी हॉस्टेलला असतो ना, सव्वा सातला जेवण असतं, साडेसात किंवा अं, सव्वा सातला.
शेअर करा बटन कॅमे शे नि च हे अनिकेत सुतार नाही अजून आठ वाजता करतो जेवण बटन.
बघ, कमेंट करा मित्रांनो पटापट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईक करा लाईव्हला.
हे चॅट निर श कॅ मा कॅ री ग्री आणि स थेट तीन बारा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बारा लोक आहे शिशीवरती, तर मला माहिती आहे काही गायब होणारच आहे, तर धडाधड लाईक करून घ्या मित्रांनो.
तीन थेट सम आणि ग्री री कॅ मा कॅम शेअर निर चॅट हे गब्बर बॅक. दादा उद्यापासून शेतीच्या कामाला बटन.
हो का दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय हो गब्बर दादा, मी डोळेवाला नाही ना, नाही तर चांगला असतो ना मी. मी पण तुमच्यासारखं कामाला असतो भो. मग कोण गब्बर दादा आहे, कोण नाही, कोण काय आहे, हे आपली ओळखच नसती झाली.
हे चॅट प न कॅमे माय कॅम री ग्री आणि सम थेट चार सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो, दोन लाईक आहे. शिशीवरच्या मंडळींना विनंती आहे, कमेंट करा, बाकीचे मित्र बघू नका. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून.
आघाड अनिकेत सु हे अनिक हे ग अनिकेत सुतार नाही अजून हे गब्बर हे ब गब्बर बॅक. सर्वात आधी मी कामाला सुरुवात करणार आहे बटन.
हो का?
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बरं दादा, कमेंट करा पटापट पटापट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही ऊस वगैरे लावता का नाही गब्बर दादा तुम्ही? ऊस काय असेल ते.
निर शेअर कॅम मा कॅ ग्र आणि स थेट प तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा. बारा लोक होते तर पटकन गायब झाले. काय यार, टॉकबॅकचा आवाज ऐकला म्हणून लोक पळतात काय रे?
पाच थेट आणि मा कॅ श नि चॅट हे गब्बर बॅक. द्राक्ष बागा आहेत आमच्याकडे जास्त बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग आता काय जानेवारी महिन्यात येतील त्या, जानेवारी फेब्रुवारी मध्ये.
हे चॅट प निर चॅट ती ज्ञानेश्वर मिसाल हाय बटन.
हाय काका, नमस्कार. कसे आहात काका तुम्ही?
तीन गब्बर बॅक. माझी पण बाग आहे दादा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे
हे चॅट पर निर शेअर कॅप माय कॅप शेअर निर ती ज्ञानेश्वर मिसाल चांगले आहोत बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ती चॅट पर निर शेअर कॅप मा कॅम री री आणि समा थेट स तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
भैया भैया तर नाही हो. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा.
सात आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट पटापट, स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल कमेंट करा.
स थेट स आठ म चॅट हे गब्बर बॅक दादा तुझ्या आशीर्वाद माझ्या सोबत असू दे बटन.
हो दादा, आमचा आशीर्वाद आहेच दादा.
सक्रिय करण्यासाठी हे महेश जाधव तात्या विंचू नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार महेश साहेब, या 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 या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का जेवण महेश साहेब तुमचं?
भांडा फोड लाईक नंबर पाच बटन.
धन्यवाद धन्यवाद भांडा फोड दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात दादा तुम्ही? या हनुमान दादा तर नाहीये.
महेश जाधव तात्या विंचू पाच नंबरला केली बटन.
धन्यवाद,
महेश जाधव यांनी हॅलो म्हटले बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं.
चॅट पर निर श क म रि आ स थेट सहा आता पाहत आहेत सहा लाईक स थेट स आणि ग्र कॅ म कॅ श नि च जगदीश डोकर ओम साई राम दादा बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
ओम साईराम जगदीश दादा, ओम साईराम. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी double tap. Gabbar back Mahesh Jadhav Jadhav तुझ्या ओळखीचा आहे का बटन.
हो महेश दादा माझ्या ओळखीचे आहे ना, म्हणजे आपल्या लाईव्ह वरती पहिल्यापासून येतात ते महेश दादा. जय श्री ताईंच्या लाईव्ह वरती आमची भेट झाली होती, मग आपल्या लाईव्ह वरती येतात, सपोर्ट करतात.
हे जगदीश डोकर सात नंबर मटाडन बटन.
धन्यवाद दादा.
चॅट पर नि शेअर कॅम माय कॅम र ग आ स थेट आठ मिनिटे सात आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी कमेंट करा, स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय बारा तेरा लोक आलते बाबा. ओ महेश दादा, गब्बर भाऊ,
आठ थेट स आठ कॅ म श नि चॅट हे गब्बर बॅक ओके बटन.
अशीच तुमची कीर्ती राहू द्या भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
महेश दादा, गब्बर भाऊ, हीच मला क- विनंती भाऊ तुम्हाला.
हे जगदीश डोकर जे एक्स झेड एन ई का दादा बटन.
हो जेवण झाले ना.
दो चॅट पर नि शेअर कॅ म कॅम री आणि थेट आठ मिनिट पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. का बे पोटाचा वेट कमी करावा लागेल राव, काहीतरी औषध.
म्हणालो कोण गेलं बूट घालून.
नऊ मिनिट चार आता पाहत आहेत आठ लाईक.
या भावांनो पटापट लाईव्ह वरती बाग वाट बघतोय मी तुमची सर्वांची. का थांबा,
न चार आता पाहत आहेत आठ लाईक. नऊ स आणि ग्री कॅ माय कॅम शे ने चॅट पर बॉटम चॅट समुदाय चॅट बॉटम चॅट निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट श ला दोन Jagdish Dokar J X Z N E दोन लाईव्ह चॅट श महेश जाधव तात्या विंचू महेश कोठारे साहेब तुझ्या पाठीशी लागलेले आहेत, तुला सोडणार नाही बटन.
नका सोडू ना भाऊ, नका सोडू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गब्बर भाऊनी पण पोलीस ऑफिसर किडनॅप केले ते करप्टवाले. आता तुम्ही तात्या विंचू पकडा.
हे जगदीश डोकर लडुबाय बटन.
नाही आले आणखीन कोणीच नाही आलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऑन असेल सगळी शिशीवर असेल हो दादा.
ती चॅट प ने श कॅ मा कॅ र ग आणि स थेट एक आता पाहत आहेत आठ लाईक. दहा थेट स आ रि कॅ मायक्रोफोन म्यूट करा बटन.
दादा ट्रॅक्टर येते बरं का, मी माईक ऑन करतो बरं का माईक.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅमेरा जगदीश डोकर लडुबाय तीन चॅट पर्याय निर श कॅ मायक्रो कॅ री ग्री आणखी सम थे अकरा मिनिट चार आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. सोनालिका कुठे गेलता बाबा?
अकरा तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
आज सर्वांच्या कमेंट थांबल्या बाबा हो. आज आपल्या दोन तीन तास लाईव्ह असणार आहे फुल टू.
बारा मिनिट दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
बा थेट स आण ग् री कॅ माय कॅमे शेअर निर्मा चॅट तीन जगदीश डोकर लडुबाय बटन तीन चॅट निर्माण शेअर कॅप श नि चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर सर्व मेसेज बॉटम चॅट निवड रद्द केली आहे.
नाही दादा.
टॉप मेसेज यूट्यूब चॅट पर्याय शतत्व लाईक तीन जगदीश डोकर लडुबाय लाईक श चॅट नि श कॅ माय कॅ र आ स थेट बा एक आता पाहत आहेत आठ लाईक. तेरा पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईक करा लाईव्हला.
तेरा थेट स आण ग्री री कॅम माय कॅम शेअर नि चॅट हे महेश जाधव जय जिजाऊ जय शिवराय जय शंभूराजे बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महेश दादा, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
हे Mahesh Jadhav person turquoise waving person turquoise हे Mahesh Jadhav person turquoise waving person turquoise हे
Thank you Mahesh दादा. Thank you, thank you.
Mahesh Jadhav, body blue raised arms, body blue.
Thank you दादा.
हे
Mahesh Jadhav, glasses purple yellow diamond, glasses purple yellow diamond, glasses purple yellow diamond.
<laughs> Mahesh Jadhav
हे महेश जाधव दिलीप दादा तुम्ही जयश्री ताईंच्या लाईव्ह वर का येत नाही आता बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येऊ दादा, येणार आहे, थोडं काम होतं, येणारच मी. ताईच्या लाईव्ह वर लक्ष असतं, मी ऐकतो, मी ताईंची लाईव्ह गपचिप ऐकतो, <laughs> पण मी कमेंट नाही करत. हा, येणारच मी, थोडं काम असतं.
हे चॅट प नि श कॅम श नि श कॅ मा री ग् आण सम चौदा शून्य आता पाहत आहेत आठ लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट.
पंधरा एक आता पाहत आहेत आठ लाईक.
येणार आहे, माझा नमस्कार सांगून देत राहा त्यांना.
पन थेट स आण ग कॅ माय ने चॅट हे महेश जाधव येत जावा, मी येत जाईन सपोर्टला तुम्हाला बटन.
ओके ओके दादा, मी पण येत राहील.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो दादा, तिथं एक लोक नसते, तुम्ही पण नसता राव दादा कधी कधी. बरं, मला एक विचारायचं आहे, आपल्या संजय दादाला काय झालं हो, महेश दादा, संजय माटे दादा ते लाईव्ह येतच नाही आणि त्यांची लाईव्ह नसते, खरं सांगा ना मला.
हे महेश जाधव लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी सपोर्ट करा बटन.
लाईक करा, कमेंट करा, सर्वांनी सपोर्ट करा, आपले महेश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
प्लीज दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट हे बटन महेश जाधव मी रोजच तो दिलीप दादा तिथे बटन.
हो का? नाही, आपले संजय दादा पण येत असते लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे लावू नको मला, काय तू कॉपीराईट लावतो काय? नोटीस येतं युट्यूबच.
मिसाळ मी होतो
हा हम्म.
हे महेश जाधव काहीतरी त्यांचे घडले घरी, त्यांच्या बायकोचा आणि मुलाचे एक्सिडेंट झाला आहे बटन.
मग का काय झालं नेमकं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तब्येत बरी का त्यांची? तेच म्हणून राहिलो, काही संजय दादांचा पत्ता नाही, काही नाही. कोणाच तरी ऐकलं होतं म्या, आज संजय दादांचं असं झालं म्हणून म्हणून तुम्हाला विचारलं राव मी.
हे महेश जाधव मी रोजच असतो जयश्री ताईंच्या लाईव्ह वर दादा बटन.
आणि मग ते दरवेळेस
हो ना, हो हो.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो दादा, असे कॉन्टॅक्ट मध्ये नंबर असले ना तर सगळं माहित होतं हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कॉन्टॅक्ट मध्ये नंबर पाहिजे.
कंचन काकू
शेअर कॅम माय री ग्र अंक समा थेट सक एक आता पाहत आहेत आठ लाईक.
आणि
लय अवघड झालं राव खरंच. कोणाच्या मराठी बाईच्या लाईव्ह वरती गेलो होतो ना, तेव्हाची गोष्ट ऐकली मी.
दरवर्षीच नाट लागली.
काय त्यांचं नाव कोण?
जाऊ मग आता जाऊ दे. गेली पोरीला मी करणे म्हणलं मी करत ते आणले, मी करत ते आणले भाजी बाजार ते घेऊन येते मी. बाजारात गेले तर रिक्षामधून मी उतरले, पण तिथे मग तिथून उतरले लाईनी ती आनंदापाशी सून तिला बी महालक्ष्मी बाजार करणं होता. मला महालक्ष्मी बाजार करत होतो पडलं म्हणते म्हणलं आपल्या पत्रात नाही कासरा राहते म्हणलं. आता हिचे काका त्याच्या घरा पुढे राहतो. हिचे काका म्हणतो केला म्हणलं लोकांना पण कुठं मेली म्हणे का वहिनी ती चांगली आहे म्हणे.
<laughs>
मग बाजार केला.
अठ पाच आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावानो, स्क्रीनला डबल टच करून.
थेट.
बाजार करून आणल्या बी बाया.
री रीट कॅम माय कॅम श नि च हे महेश जाधव आवाज येत नाही दादा. हे महेश जाधव एक लाईक करा, भरपूर कमेंट करा सर्व.
एक लाईक करा, भरपूर कमेंट करा.
महे हे चॅट निर्म शेअर कॅम मायक्रोफोन म्यूट करा.
थांबा.
कॅमेरा सुरू करा बटन.
आवाज येतो का? हॅलो, आवाज येतोय?
टॉकबॅक बंद आहे.
हॅलो, आवाज येतोय ना?
री कॅ मा कॅम शेअर नि चॅट महेश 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 जाधव महेश साहेबांना भिवून आवाज गेला का काय तात्या विंचू?
नाही नाही, आवाज तर येतो, येत असेल ना माझा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर् शेअर कॅ मा कॅमेरा री शॉर्ट आणि श कॅ माय कॅ शे नि चॅट हे महेश जाधव आता येत आहे आवाज बटन.
हो का? काहीतरी झालं असेल मग. हम्म. हे काय राव, खरंच कधी पण आवाज कटतो राव कधी कधी. आपला मोबाईल म्हातारा झाला हो महेश दादा, पण तरी चांगलं त्यानं मला सबस्क्राईब करून दिले राव.
हे चॅट निर शेअर माय कॅम री श आणखी समा थेट एकोणीस मिनिटे अड चार आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांनी लाईक करा. चार लोकांवरती स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
झालं मकरला बी ते दोऱ्या बांधून सोडल्या आणि ते अशी लंबारी शिडी टाकून दिली त्याच्यावर. मग दोन मामा म्हणताय की ती देतो मकर.
वी थेट स आठ श रि कॅ मा कॅ श च हे महेश जाधव ओम भट स्वाहा तात्या विंचू बटन.
ओम भट स्वाहा, ओम भोगे भगवते भगवासी असी ओम भट स्वाहा.
चाळीस दिवस काढले म्हणे.
मला ते बाबा चमत्कारचा रोल करणाऱ्या ऍक्टरचं कोण नाव आहे काय राव?
ते म्हणे दहा पंधरा गिऱ्हाईक आलती.
झपाटलेला दोन मध्ये पहिल्या याच्यामध्ये कोणतर आहे, पण दुसऱ्या याच्यामध्ये
बरं म्हणे आता तर देतो म्हणे करून.
तुम्हाला सांगू का दादा, कुबडा खबीजचा जो रोल करेल का तो सचिन केळकर, म्हणजे सचिन पिळगावकर नाही का आपला मराठी ऍक्टर सचिन पिळगावकर, त्यांचा आत्ते भाऊ येतो कुबडा खबीजचा रोल करणारा.
घातलं म्हणलं
चॅट निर्माण चॅट हे महेश जाधव तात्या विंचू येतो मी परत बटन.
ओके दादा,
हे चॅट निर शे माय कॅ री शॉ आणि स थेट एकवीस मिनिट एक आता पाहत आहेत आठ लाईक.
अरे बापा खराब बसेल दादा रोजची सेवा रस्त्याला आहे ना, रोजचे टाकर भरून म्हणलं आणि नंतर दिलीप कशी आहे करणाऱ्याकडच्या आदल्या बिल्डिंग
थोडा येतो दादा.
एक तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
त्या ते फुगूर नाही का कागद लगे इथून जायच्या वारात.
मग दुसऱ्या तोंडातला पहिल्यांदा रामाच्या अर्धा होतं का करून दिवस एक दिवस आणि आज दुसऱ्या जेव्हा केलं
एकवीस तीन आता पाहत आहेत आठ लाईक.
बोलली ना पार्वता सून बोलली माहिती राधा बोलली.
एक थेट समा.